नमस्कार मंडळी, रोहिणीज रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण रव्याची अतिशय खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारी अशी शंकरपाळी कशी बनवायची ते पाहणार आहोत. सध्या गौरी गणपतीच्या सणानिमित्त आपण सर्व प्रकारचा फराळ करत असतो, त्यामध्ये आपण ही शंकरपाळीसुद्धा करतो. तर बरेच जण मैद्याची शंकरपाळी पण करतात, परंतु ही रव्याची शंकरपाळी अतिशय खुसखुशीत अशी होते आणि चवीला पण एकदम छान अशी लागते. चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर अशी खुसखुशीत शंकरपाळी बनवण्यासाठी आपल्याला सर्वात अगोदर बारीक साईजचा रवा घ्यायचा आहे. इथे मी मिक्सरचा जार घेतला आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीने बारीक रवा घालून घेते. तर दोन वाटी असा रवा घेतलेला आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला अर्धी वाटीपेक्षाही कमी अशी साखर याच्यामध्ये घालायची आहे. वजनी प्रमाणात म्हटलं तर अडीचशे ग्राम हा रवा आहे आणि साखर ही शंभर ग्रॅमपेक्षाही थोडीशी कमी अशी आहे. याला बारीक साईजमध्ये आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तसं तर तुम्ही गोड किती प्रमाणात खाता याच्यानुसारही साखर घातली तरी चालते. शंकरपाळी ही मात्र थोडी कमी गोडसरच असते, त्यामुळे हे प्रमाण एकदम परफेक्ट असे आहे. तर बारीक वाटून घेतलेला रवा आणि साखर एका ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ घालून घ्यायचं, नंतर विलायची पावडर घालून घ्यायची आणि नंतर आपल्याला इथे साजूक तूप घालून घ्यायचं आहे. तर तूप हे एकदम नॉर्मल थंडच असायला हवं, याला गरम करायची गरज नाही. दोन ते तीन चमचे याच्यामध्ये तूप घालून घ्यायचं आणि तूप घालून घेतल्यानंतर रवा आणि साखरेचं जे मिश्रण आहे त्याच्यासोबत हे तूप छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्याला रवा छान चोळून घ्यायचा आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं करून असं दूध घालून घ्यायचं आहे. तर एकदमच जास्त असं दूध घालून घेऊ नका, थोडं थोडं घालून घ्यायचं म्हणजे आपलं मिश्रण पातळ होणार नाही. तरी ते अर्धी वाटी अशा प्रमाणात इथे मी दूध घेतलेलं आहे, तरी पण आपल्याला ते एकदम घालायचं नाही, थोडं थोडं घालायचं आणि याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. जर आपल्याला जास्त प्रमाणात शंकरपाळी बनवायची असेल, जसे की अर्धा किलो किंवा एक किलोची अशी बनवायची असेल, तर इथे मी वाटीचं प्रमाण तुम्हाला सांगायचं म्हटलं तर समजा आपण चार वाटी रवा घेतला तर त्याच्यासाठी आपल्याला एक वाटी अशी साखर घालायची आहे. चार वाटी रवा म्हटलं की तो अर्धा किलो असा रवा होतो आणि साखर ही आपल्याला दोनशे ग्रामपेक्षाही कमी म्हणजे एकशे सत्तर ग्रॅम अशी साखर घालून घ्यायची आहे. अशा पद्धतीने शंकरपाळी केली तर चवीलाही छान लागते आणि त्याचे साखरेचे प्रमाण एकदम योग्य असे होते. तर थोडं थोडं करून याच्यामध्ये दूध घालून घेतलं आणि व्यवस्थित छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे मळलेलं पीठ आपल्याला रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे, म्हणजे किमान तीन ते चार तास आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे. तसं तर तुम्ही सात आठ तासासाठी ठेवलं ना तर शंकरपाळी आणखीनच खुसखुशीत होईल.
तीन ते चार तासानंतर झाकून ठेवलेले पीठ एकदा चेक करून पाहायचे, ते आपल्याला व्यवस्थित लाटता येते का किंवा जास्त घट्ट तर झाले नाही. जर जरी घट्ट झाले तरी थोडंसं परत दूध घ्यायचं आणि त्याच्यामध्ये दूध घालून त्याला मळून घ्यायचं किंवा थोडं थोडं पीठ घेऊन ते तुम्ही मिक्सरच्या जारमध्ये फिरवून घेतलं तरी ते एकदम सॉफ्ट असं होतं किंवा तुमच्याकडे पाटा वरवंटा असेल तर त्याच्यावरती थोडंसं चेचून घेतलं तरी पण ते एकदम मऊसूत असं होतं. त्यामुळे शंकरपाळी करत असताना एकदम बिनधास्त पद्धतीने शंकरपाळी तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. कोणताही पदार्थ केला तर तो आपण मन लावून जर केला ना तो तो छानच होणार आहे. तर इथे मी पीठ छान मळून घेतलेलं आहे आणि त्याला दोन ते तीन तासासाठी छान असं झाकून ठेवलं होतं आणि नंतर इथे पाहू शकता अशा पद्धतीने हे पीठ झालेलं आहे. हे व्यवस्थित लाटता पण येत आहे आणि आता आपल्याला याला लाटून घ्यायचं आणि छान अशा शंकरपाळ्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही कशा शंकरपाळ्या क बनवता ते मला कमेंट करून सांगा. याला अशा पद्धतीने मी थोडंसं हातानं मळून घेत आहे, म्हणजे ते आणखीनच मऊ असं होईल. आणि नंतर याला आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर त्याची साईज तुम्ही जाडसर ठेवली तरी चालेल, थोडीशी पातळ केली तरी चालेल. आता माझ्या घरात मला माझ्या मुलांना थोडेसे पातळ म्हणजे अशा एकदम कुरकुरीत अशा शंकरपाळी आवडतात, त्याच्यामुळे मी एका लाटीचं असं पातळ बनवत आहे आणि एकाचं असं जाडसर बनवत आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने बनवायचे आहे त्या पद्धतीने तुम्ही इथे बनवू शकता. तर पहा मंडळी, शंकरपाळीचं हे पीठ लाटत असताना आपल्याला अंदाज येतो की ते किती घट्टसर आहे किंवा किती पातळ झालेलं आहे. ते व्यवस्थित जर आपल्याला छान लाटता येत असेल तर आपले पीठ एकदम परफेक्ट असे झालेलं आहे. तर इथं पीठ एकदम छान झालेलं आहे, ते लाटता पण येत आहे. आणि जेव्हा मी याला उचलून घेते ना ते सहजरित्या निघत पण आहे, म्हणजे आपलं पीठ एकदम छान असं तयार झालेलं आहे. जरी ह्या ठिकाणी तुम्हाला पीठ घट्ट वाटलं ना तर थोडंसं दूध घालून घ्यायचं आणि त्याला थोडंसं हे करायचं, मिक्सरच्या जारमध्ये तरी फिरवून घ्यायचं किंवा मग मी मगाशी सांगितल्याप्रमाणे थोडंसं त्याला चेचून घेतलं तरी ते एकदम सॉफ्ट असं बनतं. आता तुम्हाला जेवढ्या साईजमध्ये शंकरपाळीचा साईज बनवायचा आहे त्याप्रमाणे तुम्ही याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. एका साईडने व्यवस्थित छान अशा सुरीने रेषा मारल्यानंतर अशा पद्धतीने दुसऱ्या साईडने पण याला कट करून घ्यायचं आहे.
दोन्ही साईडने ते कट करून झालं आणि तुम्हाला मी एक शंकरपाळी अशी काढून दाखवते, मी किती जाडसर ठेवली किंवा पातळ आहे अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने एका लाटीचे मी शंकरपाळी बनवून घेतल्या आणि दुसरी लाटी तुम्ही इथे पाहू शकता थोडीशी जाडसर अशी मी ठेवली आहे. जाडसर ठेवलेली शंकरपाळी ती पण खूप छान होते. अशा प्रकारे तुम्हाला कोणत्या पद्धतीने आवडते त्या पद्धतीने तुम्ही याला कट करून घेऊ शकता. शंकरपाळी आपली कट करून झाली. आता याला आपल्याला तळून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी एका कढईमध्ये मी अगोदरच तेल गरम करायला ठेवलेलं होतं. थोडंसं पीठ टाकून पाहिलं तेल गरम झालेलं आहे की नाही, तर तेल आपलं छान गरम झालेलं होतं. त्याच्यामुळे मी याच्यामध्ये शंकरपाळी सोडून घेत आहे. आणि शंकरपाळी तळून घेत असताना गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो अशी ठेवायची आहे, म्हणजे ती एकसारखी छान तळली जाते, आतून पण व्यवस्थित छान तळली जाते. गॅसची फ्लेम जर तुम्ही फुल केली तर ती वरून आपल्याला तळल्यासारखी दिसेल, परंतु आतमधून ती कच्चीच राहील. आणि ते पाहू शकता रंग किती छान आलेला आहे, दिसायला एकदम मस्त ही शंकरपाळी दिसत आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व शंकरपाळी इथे छान तळून घ्यायची आहे. तर तळून घेत असताना थोडा वेळ लागतो, परंतु एकदम छान अशी तळली जाते. त्याच्यामुळे आपल्याला गॅसची फ्लेम ही एकदम लो अशी ठेवायची आहे. अशा पद्धतीने सर्व शंकरपाळी इथे मी छान अशा तळून घेतल्या आणि आपली ती शंकरपाळीची रेसिपीसुद्धा इथे पूर्ण झालेली आहे. तुम्ही पाहू शकता दिसायला एकदम मस्त ही शंकरपाळी दिसते, खुसखुशीत पण होते आणि चवीला पण छान लागते. दूध घातल्यामुळे याला चव आणखीनच छान लागते. तर आजची ही शंकरपाळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.